बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत अभियंता पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, सरळ सेवा भरती प्रक्रिया. तर यामध्ये दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गाची तात्पुरती निवड सूची जी आहे, निवड यादी ही अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात आली आहे, पब्लिश करण्यात आली आहे. हे चेक केली जाऊ शकते. मुंबई महानगरपालिका अंतर्गत जी अभियंता पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, तर यामध्ये दुय्यम अभियंता या पदासाठीची ही निवड प्र-, सूची जी आहे जाहीर करण्यात आली आहे. नगर अभियंता विभाग बृहन्मुंबई महानगरपालिकेतील दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गाचे रिक्त पदे भरण्यासाठी बाह्य संस्थेमार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याकरता पाहू शकता दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या तसेच निवडीच्या निकषानुसार निवड झालेल्या उमेदवारांची शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्रांच्या पडताळणी सापेक्ष तयार केलेली ही तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर, उमेदवाराचा रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आणि त्याच्यानंतर पाहू शकता मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. रिमार्कसुद्धा या ठिकाणी आहे, म्हणजे पाहू शकता कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे याबद्दलची माहिती या ठिकाणी दर्शवण्यात आलेली आहे. हे चेक केले जाऊ शकते. तर अशा पद्धतीने बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी संवर्ग आहे यामध्ये नगर अभियंता संवर्गामध्ये दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची जी निवड यादी आहे हे जाहीर करण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीनंतरनं उमेदवारांची अंतिम निवड यादी हे जाहीर केली जाईल. तर यामध्ये उमेदवाराची कागदपत्र पडताळणी कधी असेल या संदर्भात लवकरच अपडेट अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.